नमस्कार मंडळी, स्वागत करतो मी कोकणी आशिष एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत? शुभ सकाळ. तर आम्ही चाललोय आज गावात थोडंफार सामान आणायला, याला आणायचं आहे आणि चिकन बिकन घेऊन येणार आहे मस्त.
Your all paper सर्वांना कडे ऑल पेपर दाखव तुझा.
आज शुक्रवार आहे, त्या मला दाखवतो गावातलं मंदिर, महालक्ष्मीचं मंदिर आणि आहे, दाखवतो तुम्हाला सर्व.
ऑल पेपर कॉलेजमध्ये कर. मजा येईल, जाम मजा येईल.
काय ब्लॉगमध्ये दाखवता येईल तेवढे दाखवेन आणि टाकेन.
चांगली आयडिया दिली काय? हे तू गावाला कसं गेले?
ब्लॉग पण अपलोड करायचा आहे, तुम्हाला दाखव.
गावाला आला बस तर
हे बघा तो ऊन जाम पडलंय आणि थंडी पण जाम लागते गावी, भरपूर थंडी लागते, कुडकुडायला होतं. मुंबईत एवढं नाही लागत, इकडे जाम थंडी लागते. दाखवतो पुढे ब्लॉगमध्ये. बाय. नो तिकडून आलात ना इकडून खाली तर इथे फटकरेवाडी लागते आणि वरती आमची टाकेवाडी.
पकडतो कॅमेरा माहिती आहे का असा.
ही पहिली फटकरेवाडी लागते. गावाला मुंबईतून व्हिडिओ कॉल करून बघतात आहे बघा, व्हिडिओ कॉलवर चालू आहे
उद्या रात्री फोन करतो, उचला.
उद्या रात्री. हा उद्या रात्री,
उद्या रात्री तुम्हाला सरप्राईज आहे.
बघा.
उद्या सकाळी,
इथं आम्ही काल कुर्ल्याला आलेलो व्यापाऱ्याला.
उद्या दुपारी नदीवर पोहायला जाणार.
बघा थोड्याच भेटल्या,
रोहित अरे रोहित तू लांब करते यार.
फोटो टाकतो किती भेटल्या त्या. हे बघा नदी, हे बघा
तोंडावर काय गावात
इकडे खाली शीर आहे, इकडने जर आलात ना तर या. आणि इकडे महालक्ष्मी, हे बघ इकडून आलात की इकडे अशी वाडी लागते आमची. इकडे टाकेवाडी आणि फटकावाडी, पहिली लागते फटकावाडी, नंतर टाकेवाडी. इकडे महालक्ष्मी रोड जातो, इकडे शीर, शीर आबलोई तली वगैरे. हे बघा इथं धरणावर पाणी शोधत आहे पोवायला उद्याला.
अरे याच्यावर केबल दाबायला आणि याच्यानं दाबा तिकडून.
चल चल पुढे चल,
अरे केबल दाब, केबलच्या मध्ये टाकतील.
असं वरती कर.
उठ, पाय ठेव.
किती पाणी आहे ते?
पाणी हाय
पाणी मस्त आहे मित्रांनो, बघा शकता.
हाय.
पोहायला बघूया, बोलतो बघा.
उद्याचा ब्लॉग बघा.
आज का उद्या?
उद्या उद्या पोहायला येणार मित्रांनो.
आजी वेग आहे.
विराधनी कुठं आहे? उद्या ये,
हा
सेल्फी स्टिक आलो ना, पुढे पर्यंत गेलो असतो ना घेऊन
लवकर ये. काम करायचं सोडणार.
कोकणचे मेरी, कोकणचं सोनं, काजू, कलमा बिलमाचं आहे बागा.
आमचा आमचा रस्ता जायचा नाही.
अशा कोकणात भेटायला मिळ बघायला भेटतात, भेटायला नाही बघायला भेटतात.
कोकणातलं पोलीस, कोकणातलं पोलीस
मथुरची डाला
हो का. हे रायवळ आंबा आहे, इकडे कलमा आहे, दाखवतो तुम्हाला.
आपण.
हे बघा इथं हे आहे वाघजाईचं मंदिर आहे इथं.
पकड. मित्रांनो हे बघा इथं वाघजाई.
घरात येतच नाही वाटतं हे आता कोण राहायला.
मित्रांनो अशी घरं बांधतात सगळं येत नाही ना तर कामाचे लोक नाही ते घर बंद करून टाका.
इथे पहिलं हे असायचं पोलं, मधाचं पोलं
मित्रांनो याच्यावर हे बसते असेल बघ असेल.
नाही.
उचलली तिला काढून काढून.
मित्रांनो हे बघा मित्रांनो, हे आमच्या वाडीचं मंदिर आहे.
हो, वाघजाई मंदिर आहे इथं खाली. हे इथं वाघजाई मंदिर आहे. हे बघा, हे तर तुम्हाला पालखीच्या दिवशी मी दाखवेन.
तो आहे तो
इथं टो आहे, पालखी इथे येते ना तेव्हा पिंड वरती येते.
पिंडा असेल, चल बघून चल.
मग गावातले
हे बाबाचं जागा आहे.
ते एक नंबर चालू आहे ही. आणि वरती तुझ्यावर किचन आहे, किचन एक नंबर चालू आहे. इथे पहिली ते सातवीपर्यंत आहे. ही बघा, पहिली ते सातवी पेपर झालाय. आमचं महालक्ष्मीचं मंदिर आणि तिथे स्थान आहे ती बघा. तर सोयीसाठी जातात आहे सामान घ्यायला.
सुंदर आमचा
नाही का नाही मी होणार सुपरस्टार का आता येते ना स्टार.
हा ते इंडियन आयडल मध्ये आणणार आता मित्रांनो तो गायला.
अरे इंडियन आयडलचा विनर आहे.
हा
विनर आहे शपथ, मी आज बघतोय बा.
इंडियन आयडलला मी नाचतो दापूक दुपूक.
मित्रांनो तो हे बिग बॉस मधला दापूक दुपूक सूरज चव्हाण हा बघा.
Suraj Chavan famous famous Siddharth college famous.
हा कॉलेजमध्ये मित्रांनो Famous आहे या नावाने.
नमस्कार मंडळी, तर आम्ही चाललो आहे. दुपारी ब्लॉग बनवला नव्हता, तर संध्याकाळी चालू आहे ब्लॉग बनवायला.
आला आहे नाचतोय दाखवून भडवा चालला.
थोडा कंटेंटसाठी सड्यावर चाललो आहे. आमचं तलं बिलं दाखवतो. आता टाक्याची इथं आलो आहे. टाकं पाणी सुटतं आम्हाला वाडीचं पूर्ण. इथे टाका तुम्हाला दाखवतो बाबा. हे बघा, तिघं जण आहे. पोरं आलेत नाही, पोरांची आज शाळा आहे, आता सुट्टी आहे, सुट्टीत आली गावी. ही टाकी, इथून पाणी इथे येतं, इथून गाव वाडीत, वाडीतल्या नळा टाक.
पाण्याची पानपोई
ह्यानं गोप्रो आणला नाही, दाखव रे गोप्रो. माझ्याकडे पण आहे ह्यातला, मी नाही आणलाय.
स्टँड माझा आहे.
मित्रांनो व्हिडिओ बनवायला आहे ना काय ना काय करावं लागतं, हा काय नाही कळत नाही.
कंटेंट कंटेंट शोधायला लागतो काय तर. तुला दाखवतो पाणी, पाणी.
जनावर पण असतात ना.
Man बघ, मॅन बघ.
मित्रांनो हा बघा आमचा काका.
हाय हा बघ बघ केवढी मॅन आहे बघ बघ बोलतो जनावर पण
होय
ही बघा मित्रांनो, ही
मॅन बघ केवढी आहे.
मित्रांनो, ही बघा मॅन जनावराची
बघा जनावरांची मॅन केवढी आहे ती.
झूम कर झूम कर चेंज.
ही.
हे बघा हे बघा क्या मोठं जनावर आहे मित्रांनो.
जड असं कुठून
हे आपलं टाका आहे.
ही बघ सड्यावरती आलोय.
रोहिताला वाटतं.
अरे रोहित, रोहित रोहित फोन दाखवतो तुला, हे बघ.
रोहित आला. हा का मित्रांनो, गावाला नाही आलाय, व्हिडिओ कॉल कर बघतोय गाव. त्या किती बोलत होतो यायला नाही आला आता, ऐकलंच नाही.
अरे रोहित हे दाखवू नको, हे आम्ही पण करतो. हे बघ रोहित,
त्याला किती बॅट दाखवतो मला.
बॅट आम्ही आता दाखवतो ना तुला बॅट.
हो का
हे बघ हे बघ.
बाबा आला.
आमचं मंदिर सड्यावरचं हुंबरेश्वराचं मंदिर आहे. तुम्हाला दाखवतो नंतर तिथं जाऊ तेव्हा. आता थोडं पत्रे बित्रे गेलेत,
तर तिकडनं मित्र जाताना तुम्हाला दाखवेनच. आधी पहिला आपण इथे जाऊया.
हो का, पत्रे बित्रे गेलेत, बनवत आहेत त्याला, तेव्हा दाखवतो नंतर.
एवढा
व्ह्यू दाखवतो सड्यावरचा. हे बघा इथं गुरांना पाणी प्यायलंय, तिथं
पण नाही
मित्रांनो आपला हौद आहे,
टाकी बनवली.
त्याला टाकू काय आतमध्ये?
हे बघा
तिथं गुरांना
ते पाच पांडवांनी खदले, एका रात्री खदले हे तल पण तुम्हाला दाखवतो.
अशी मासं समजून घरी पकडून न्यायचं.
हे सांगायला पाहिजे.
ह्यांचं काहीतरी बकचोदी चालू आहे.
आता पुढच्या वर्षी
हे बघा इथं बाग आहे कलमाची.
तल्यावर पोहोचत आहोत.
आणि इकडे बाग आहे कलमाचे, तोर आलाय आता सकाळ मला.
ओव्हर किती आला
सर्व गवत गवत आहे, त्यामुळे रानात आता कोण येत पण नाही. ते कासव मस्त असतात, कासव लय असतात.
तलाव आहे, विहीर बघ फुल पॅक आहे.
आतापर्यंत पण पाणी आहे. जानेवारी आता संपवून तरी पण पाणी बघा.
जानेवारीत पण नाही मिळणार. जानेवारी जानेवारी संपत बोलतो.
हा नाही, जानेवारी चालू आता तरी पण पाणी आहे बोललो.
अच्छा अच्छा
ऐसा बोला रे मैं.
दोन महिने तरी
ठीक आहे. खाली कोच आहे बघून चाल आणि मोबाईल मागे
हा काय कोच असतं तशी कातल्यावर
इथे आपण रील टाकलेली होती
कोच बरीच आहे.
बदल पण आहे का बघ.
कुठं मग चिक्कार आहे.
ती काय बदका
तिकडून जागा होती, वाट केली नाही वाटत.
इथे इथे या.
हे बदक नाही ती, अरे ही
मग हा पोपट
आणि मित्रांनो बदक पण आहे तिकडं, तिकडे जाऊया.
बदक नाही म्हणतो.
हे बघा मित्रांनो, हे आपलं स्वतःला आहे. तिथं आम्ही गणपती रील पण बनवली होती.
इथे इथं वरती म्हणतो.
तो बघा तो उभा आहे ना, तिथे रील बनवलेली. आणि हे आपलं तला आहे, बघू शकता.
तनु बघा
पायदी सारखं जाशील खाली, पण असं घालून आलो नाही.
बघा पाणी बघा किती अजूनपर्यंत पण आहे.
जास्त
उन्हाळा आहे तरी पण पाणी आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो.
इथं वांदा तिथे टाकाल.
ती तिथे विहीर आहे आणि ती दुसरी तिथे विहीर आहे. हे बघा म्हणतात त्यांना बदकं म्हणतात काय बघूया, काय तुम्हीच सांगा.
का
बाबा का आहे बाबा बाबा इकडे
बघा यात कासव पण आहे, भरत असतात ते बघा इथं पण आहे.
काय बोलतो रे?
तर दिसत असेल तर माहित नाही.
मासे पण बरेच असतील.
हा बघा मित्रांनो कासव, कासव बघा, बघा खाली गेला.
वर आला, गेला खाली.
ओलीवर आलो, हे बघा ओले लागलेत, पिकलेत पण.
ओला लागलेले आहेत. हे बघा पिकलेत पण.
बघा
हे बघा त्याला ओला बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा.
तुम्ही खाल्लेले असले तर कमेंट करून नक्की सांगा.
खाल्लेली असली तर
हा
चला बघा डायरेक्ट.
थांब, ढकलू नको. हे बघा मित्रांनो, हे बघा
खाली खाली
असं एक
खायला गप नाही पिकले चांगले.
बघूया.
आता हुंबरेश्वर मध्ये आलोय
मित्रांनो हे बघा आता रंगाच्या देवस्थान.
बघा. तर मित्रांनो ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू असेच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय.